हिवतड, तालुका आटपाडी हे 2 ते 3 हजार लोकवस्तीचे छोटेसे गाव. या गावात राहणारी 4 वर्षे वयाची लहान अनाथ मुलगी कुमारी राजलक्ष्मी ऐवळे हिचा वाढदिवस हिवतड गावातील प्रतिष्ठित समाजसेवक ऋषिकेश साळुंखे, हिवतड ग्रामस्थ व मित्रमंडळींच्या पुढाकारानं मोफत नेत्र तपासणी, अल्पखर्चात शस्त्रक्रिया शिबिर व रक्तदान शिबिर घेऊन साजरा करण्यात आला. या शिबिराचे उद्घाटन श्री भास्करगिरी उर्फ कल्याणगिरी महाराजांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी शेकडो लोकांची नेत्र तपासणी करण्यात आली व 29 जणांच्या डोळ्यांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या. यावेळी आटपाडी येथील श्री सिद्धनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर नानासो रुपनर यांच्या वतीनं हृदयरोग, मधुमेह, त्वचारोग, क्षयरोग आदींची आरोग्य तपासणी करण्यात आली व रुग्णांना मोफत औषधांचे वाटप करण्यात आले. यावेळी झालेल्या रक्तदान शिबिरामध्ये 41 जणांनी रक्तदान केले. कुमारी राजलक्ष्मी ऐवळे या अनाथ मुलीच्या 10वीपर्यंतच्या शिक्षणाची जबाबदारी श्री सिद्धनाथ मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर नानासो रुपनर यांनी उचलून सामाजिक बांधिलकीचे दर्शन दिले. तसेच गलाई व्यावसायिक कांतेश्वर जवळे यांनी 5000 रुपये प्रत्येक वर्षाला या अनाथ मुलीला देणार असल्याचे सांगितले. तसेच हनुमान पतसंस्थेचे संजय देशमुख यांनी सदर मुलीसाठी 1 लिटर मोफत दूध 3 वर्षे पुरवण्याचे जाहीर केले. सदर कार्यक्रमासाठी विजय कोरे, अरुण सुतार, विजय कोळी, रोहित मंडले, ऋषिकेश पाटील, अंकुश पवार, अरुण जवळे, महेश साळुंखे, बापूराव घुटकडे, आनंदराव देशमुख, विठ्ठल माळी, दत्तात्रय काटकर यांच्यासह doctor Swapnil Dhok, doctor Salim Tamboli, Lions nab नेत्र रुग्णालय मिरजचे कर्मचारी व वसंतदादा पाटील ब्लड बँक सांगलीचे कर्मचारी उपस्थित होते. देशमुखसह मी Hemant Pendse, BGB TV Marathi, Atpadi.